स्वतःच्या मनावर घ्यायला, पण तेही तितकेच खरे आहे. त्यावेळेला आता त्या खूप चिडतात आणि विक्रमकडे पाहून म्हणतात की आज आलेली मुलगी ही 4 दिवसांपूर्वी आलेली मुलगी आज माझ्यावर आरोप करते आणि तुम्ही गप्प बसलात. मग आता ही वसुआत्या विक्रमला चिडवूनच देते आणि हा विक्रमसुद्धा आता नंदिनीवर ओरडून म्हणतो की नंदिनी, तोंड सांभाळून बोल, माझ्या बहिणीवर असे आरोप का करत आहेस तू? अगं मला तुझ्याकडून एक्सपेक्ट नव्हतं. नंदिनी, अगं तू हे काय बोलतेस, तुझ्याकडे पुरावा आहे का? असं बोलल्यावर नंदिनी म्हणते की पुरावा देऊ का बाबा? अहो यांच्या फोनमध्ये दीपकचा नंबर आहे तो तर बघा तुम्ही अगोदर. तेव्हा आता दीपकचा नंबर पाहण्यासाठी वसुआत्या त्यांचा फोन विक्रमकडे देतात. मग विक्रम आता वसुआत्यांच्या फोनमध्ये दीपकचं नाव शोधू लागतात, पण ते काही सापडत नाही. म्हणूनच विक्रम आता नंदिनीकडे फोन दाखवत म्हणतात की कुठे आहे दीपकचं नाव, दाखव शोधून. आता नंदिनीसुद्धा वसुआत्यांच्या फोनमध्ये ते नाव सर्च करते, पण दीपक नावाचा एकही कॉन्टॅक्ट नंबर त्यांच्या मोबाईलमध्ये नसतो. त्यामुळेच विक्रम आता नंदिनीला खूप ओरडतात आणि म्हणतात की काय गं नंदिनी, तू तर पुरावा दाखवणार होतीस ना, कुठे आहे मग पुरावा? त्यावेळेला नंदिनी म्हणते की बाबा अहो मी खोटं बोलते एवढाच तुम्ही अर्थ धरू नका. मग हा विचारसुद्धा तुम्ही करू शकताय ना की हा दीपक नावाचा नंबर जर वसुआत्याने डिलीट केला असेल तर? त्याच वेळेला वसुआत्या म्हणतात की नंदिनी, मला तू खोट्यात पाडू नकोस, काहीही गरज नाही आहे तुला खोट्यात पाडायची. आणि काय गं, तुला काय मिळणार आहे माझी अशी बदनामी करून? मी आणि रम्या तुम्हाला नको झालंय का? मग तसं स्पष्ट सांगा ना. आता ते वेगळ्याच ट्रॅकवरती आलेले असतात आणि नंदिनीला ब्लेम करू लागतात. तर आता नंदिनी ही खूपच घाबरते आणि विचारात पडते, कारण एक पुरावा तर वसुआत्याने गायब केला ही तिला त्या नंदिनीला समजतं. तर आता विक्रम म्हणतात की बोल ना, आहे का तुझ्याकडे पुरावा? दाखव पुरावा असेल तर मग मी खरं मानेल. मग आता नंदिनी म्हणते की अजून पुरावा हवा आहे का? ठीक आहे. मग आता नंदिनी जाते आणि पिहूला घेऊन तिथे येते. तेव्हा मंजू आता पिहूला असं घाबरलेलं पाहून तिला म्हणतात की गप्प बस पिहू, असं घाबरण्याची काही गरज नाही आहे, तुला जे काही मनात तुझ्या आहे ते तू बोलून टाक. मग आता नंदिनी पिहूला विचारते की पिहू बोल, तू वसुआत्या आणि रम्याचं रूमच्या बाहेर उभं राहून जे बोलणं ऐकलं होतं ना ते सगळं आता घरच्यांना सांग, बोल पिहू. पण पिहू थरथरायला लागते आणि ती वसुआत्यांकडे पाहत असते. वसुआत्या खूप रागाने पिहूकडे पाहू लागतात. तिला परत तो क्षण आठवतो की कशा प्रकारे वसुआत्याने मला धमकी दिली होती की जर तू घरातल्यांना जर माझं हे सत्य सांगशील तर तुलासुद्धा ह्या घरातून बाहेर हाकलून देईल आणि घरच्यांना सगळ्यांनाच मी रस्त्यावर आणेल, कारण हे घर माझ्या नावावर आहे आणि त्यामुळेच माझा जर खोटेपणा घरच्यांसमोर आणलास तर लक्षात ठेव. त्यामुळे पिहू आता सांगायलाच तयार होत नाही. तेव्हा नंदिनी म्हणते की बोल ना पिहू, अगं तू काय बोलणं ऐकलं होतं रम्या आणि वसुआत्यांचं, सांगून दे घरच्यांना, त्यांनाही कळू दे. मग असं बोलल्यावर पिहू सांगते की मी एक दिवशी रम्याताईकडे स्केच पेन आणायला चालली होती आणि त्याच वेळेला मला वसुआत्यांचा आवाज आला म्हणून मी रूमच्या बाहेर उभी होती. त्यावेळेला वसुआत्या रम्याताईला असं सांगत होत्या की अगं नंदिनीच्या लग्नामध्ये दीपकला मीच पाठवलं होतं आणि नंदिनीला किडनॅप करायला लावलं होतं. आणि त्यानंतर आता ते सत्य विक्रम आणि मानिनीला सांगितल्यावरती दोघे तोंडालाच हात लावतात. त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो.
पण तरीसुद्धा आता पिहूचं बोलणं झाल्यावर ही वसू आत्या विक्रमला म्हणते की काय रे विक्रम, एका लहान मुलीने सांगितलं आणि तुम्ही विश्वास ठेवला. अरे मला काय करायचं होतं नंदिनीचं लग्न मोडून, माझ्यावर विश्वास का ठेवत नाहीये कोणीच? आणि काय रे एवढ्या एवढ्या मुलीचं कधीपासून ऐकायला लागलात? तेव्हा रम्या लगेच पुढे होते आणि म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना, पार्थच्या त्या लव्ह लेटरवरती I love you लिहून हिनेच माझी फसवणूक केली होती. खूप खोटारडी आहे ही मुलगी, हिच्यावर कोणीही विश्वास ठेवू नका. काय हो मामा मामी, तुम्हाला तर माहिती आहे ना की पिहू किती खोटारडी आहे ते, ती काहीही करते ते, तरीसुद्धा तुम्ही माझ्या आईवरती ब्लेम करताय का? मग मानिनी म्हणतात की हे बघा, आम्ही तसं म्हणत नाही की लहान मुलांवर विश्वास ठेवावा, पण पिहूने जे ऐकलंय ते तिने बरोबर सांगितलंय. तिने कदाचित हे ऐकलं असेल म्हणूनच ती बोलते ना. त्याच वेळेला वसू आत्या म्हणतात की अगं तिला काय ऐकायला गेलं असेल, आणि आम्ही असं कोणत्याही प्रकारची भाषा कधीच रूममध्ये करत नाही. पिहू तू खोटं बोलतेस आणि प्लीज अशी बदनामी करू नकोस. तेव्हा आता त्या रागानेच पिहूकडे पाहतात. तर रम्या लगेच पुढे होते आणि म्हणते की आई, आपल्याला काय असं समजतात का घरातले? नाही. आणि नंदिनी, तुझी हिंमतच कशी काय झाली माझ्या आईवर असे आरोप प्रत्यारोप करायची? तू स्वतःला समजतेस कोण? तुझ्याकडे पुरावा असेल ना दुसरा, तर तो पुरावा दाखव अगोदर आणि मग तोंड बोल, तुझं तोंड चालव, असं आता रम्या ही नंदिनीला म्हणू लागते. मग नंदिनीसुद्धा तिला म्हणते की हे बघ रम्या, मी जे सत्य आहे ते बोलत आहे. अगं लहान मुलं असं मनाने कसं काय सांगतील? हे तिने डोळ्यांनी पाहिले, ऐकलं आणि म्हणूनच ती बोलतीये. पण पिहूवर आता विश्वास ठेवायचा की नाही हे कोणालाच समजत नसतं. नंदिनी खूप रडत असते. तर आता जीवासुद्धा नंदिनीची बाजू घेऊ लागतो. त्यामुळे वसुआत्या आणि रम्या दोघे एकमेकांकडे पाहू लागतात. त्यांनाही आता मोठं टेन्शन आलेलं असतं की पिहूने सत्य शेवटी सांगूनच टाकलं. त्यामुळे वसुआत्यांच्या खूपच डोक्यात गेलेले असते पिहू. तर पुढे आता जीवा आणि नंदिनी एका म्हणजे रस्त्यात अडकलेले असतात आणि आता ते त्याच माणसाच्या घरी जातात ज्या माणसाची सायकल पार्थने रिपेअर करून दिलेली असते. तेव्हा आता तो माणूस आणि त्याची बायको दोघंही खूप भांडत असतात. पार भांडे फेकेपर्यंत त्यांचं भांडण चालू असतं. तेव्हा आता अद्वैत सॉरी कला सॉरी जीवा आणि जीवा पण नाही, पार्थ आणि काव्या. तर पार्थ आणि काव्या हे आता ह्या दोघांचं भांडण पाहून खूपच चक्रावतात की अरे बापरे, आपण चुकीच्या ठिकाणी आलोय की काय, असं म्हणून ते घराच्या बाहेरच उभे राहतात. त्याच वेळेला तो माणूस आता सायकल रिपेअर करणारा, जो सायकल रिपेअर करून झाल्यावर जे बाबा त्या सायकलवर गेले होते तोच आता माणूस त्या दोघांना पाहून खूप खुश होतो आणि म्हणतो की काय रे, आलात तुम्ही माझ्या घरी? नाही म्हणजे फक्त मी जाता जाता बोललो होतो की माझ्या घरी या कधी आले तर, तुम्ही तर आजच आलात. मग पार्थ सांगतो की अहो बाबा काय झालं सांगू का, अहो ट्रॅफिक लागली आहे रस्त्याला आणि 4 ते 5 ते काम चालणार आहे, म्हणूनच म्हटलं आपण कुठेतरी दुसरीकडे जावं, कारण आमच्या मॅडमला वॉशरूमला जायचं होतं. तेव्हा ह्या माणसाची बायको अशी म्हणते की काय वॉशरूम, ते काय असतं? तेव्हा आता लगेच ते त्या म्हणजे तो माणूस सायकलवाला माणूस म्हणतो की अगं त्यांना परसात जायचं आहे. मग असं म्हटल्यावर तिला समजतं की अच्छा अच्छा तिकडे जायचं आहे का तुम्हाला, बरं बरं ठीक आहे जा मग काव्या जा. आता काव्याला खूपच इमर्जन्सी कॉल आलेला असतो आणि त्यामुळे ती पटकन वॉशरूममध्ये जाते. तर पुढे आता असं बघायला मिळतं की काव्या आणि पार्थ हे दोघंही आता ह्या दोघांचं भांडण पाहत असतात आणि नेमकं आता त्या झटापटीमध्ये ती बाई आता तिच्या नवऱ्यावरच्या अंगावर पाणीच फेकू लागते. ते पाणी आता पार्थ आणि काव्याच्याही अंगावर उडालेलं असतं. त्यामुळेच आता त्या आजी पाहतात आणि म्हणतात की अरे बापरे, तुम्ही ओला झालात का माझ्या मस्तीमध्ये? नाही नाही, तुम्ही आतमध्ये जा आणि कपडे चेंज करा, आतमध्ये कपडे आहेत आमचे, तेच घालून घ्या. मग आता काव्या मस्त अशी साडी घालून तयार झालेली असते आणि आता नेमकं तिने बारीक टिकली लावलेली असते. तेव्हा आता ह्या बाबांची बायको काव्याला असं साडीमध्ये पाहून म्हणते की काय गं, काय सौंदर्य फुलले गं तुझं, किती सुंदर आहेस ना तू, आणि साडीमध्ये तर एक नंबरच दिसते. पण काय आहे ना अगं, तुझं लग्न झालं आणि तू काय एवढी एवढी टिकली लावली आहे गं? त्यावर काव्या म्हणते की अहो आजकाल असंच करतात काकी, जास्त कोणी शोर शायनिंग नाही करत, मला सिम्पलच आवडतं. त्यावर ते म्हणतात की अगं थांब एक मिनटं, मी तुझा ना एक कुंकू मस्त एक असा लूक देते. मग आता देवाजवळचं कुंकू घेऊन ते आता असं आडवं कुंकू लावतात आणि बरोबर मध्यभागी आता असं आडवं कुंकू लावून टिकली असते वरती. तेव्हा आता त्या म्हणतात की काय गं काव्या, तुला तर हे आडवं कुंकू खूपच भारी दिसते. आणि काव्यासुद्धा खूप लाजत असते आणि काव्याचा असा लूक पाहून मात्र पार्थ एकटक तिच्याकडेच पाहू लागतो. तेव्हा आता पार्थने पण वेगळेच पोशाख घातलेले असतात. तर आता ह्या बाबांची बायको म्हणजे सायकल रिपेअर झाली त्या काकांची बायको, तर ते आता काव्याला म्हणतात की काय गं, तुला भाकरी बनवायला जमतात का, चल बरं भाकरी बनव. त्यावेळेला काव्या आता घाबरते. तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की हिला भाकरी जमत नाही आहे म्हणून ही घाबरली. ते म्हणतात की काय गं पोरी, काय झालं, तुला भाकरी पण येत नाही का, तुझी सासू गेली का, गचकली का, ती नाही का तुला शिकवायला, असं काहीही बोलू लागते. त्याच वेळेला काव्या म्हणते की ओ हॅलो आजी, असं काय बोलते तुम्ही, माझी सासू जिवंत आहे, पण एवढंच की मला जास्त काम नाही कोणी करू देत, कारण मला IAS व्हायचं आणि मी फक्त अभ्यासच करते. त्यावेळेला ती बाई म्हणते हो का, किती नशीब आहे का तुझं, लग्न झालं तरी मस्त असं तुला सगळं काही एन्जॉय करायला मिळते ना, तुझ्या मनाप्रमाणे लाईफ जगत आहेस ना तू, तुला कोणी प्रेशराईज करत नाही ना, असे विचारपूस करू लागतात. तर पुढे आता छायानेच मानसी आणि तेजसला गायत्री वहिनींच्या कमजोरीबद्दल सांगितलेलं असतं की त्यांचा भूतकाळ हीच त्यांची कमजोरी आहे. त्या गायत्री वहिनींच्या मावशीकडे गेल्यावरती तुम्हाला सगळी हिस्ट्री समजेल गायत्रीची. म्हणूनच तेजस आणि मानसी आता तिथे पोहोचलेले असतात आणि ते आता ते लोकेशन शोधू लागतात. तर इकडे आता पूर्णाई, अर्जुन आणि कल्पना, सायली सगळेजण आता दहीहंडीची तयारी करू लागतात. तर प्रेक्षकांनो, पुढे आता आपण असं बघणार आहोत की इकडे नंदिनी आणि जीवा मात्र एकमेकांकडेच पाहू लागतात, कारण त्यांना समजतं की वसू आत्या ह्या विनाकारण चूक करूनही म्हणजे असं दाखवतं की त्या एकदम चांगल्या आहेत. आणि विक्रम आणि मानिनी पूर्णपणे हँग झालेले असतात, कारण त्यांना समजतच नसतं की नक्की बाजू घ्यावी तरी कोणाची, कारण नंदिनी हे सांगते ते तर खरंच असेल असं जीवाला मनापासून वाटत असतं की नंदिनी असं खोटं बोलणार नाही आणि नेहमी ती सत्याच्याच बाजूने लढत असते. पण मग वसू आत्याने हे सगळं केले त्यामागे काय? तेव्हा आता दीपकचा नंबर हा वसू आत्याने डिलीट केल्यामुळे नंदिनीला खूपच आता वाईट वाटू लागतं. तर प्रेक्षकांनो, पुढे आता काव्य आणि काव्याला आता भाकरी थापायला सांगतात त्या काकी आणि त्यामुळेच काव्य आता खाली बसते. ते तिला शिकवतात त्याप्रमाणे ती भाकरी बनवू लागते आणि पार्थ हे सगळं पाहून आता त्यांनी इथे गाणं प्ले केलेलं आहे. त्या गाण्यामध्ये काव्य अख्ख्या भाकरी थापून भाजत असते आणि त्या मावशी मात्र तिला शिकवत असतात. तर आता फायनली काव्याने फर्स्ट टाईम भाकरी बनवल्या, त्याही इतक्या परफेक्ट आणि खूप छान अशा भाकरी बनवलेल्या असतात. त्यामुळे पार्थ तिच्यावर इम्प्रेसच होतो आणि खरोखर आता तिच्या केसांची एक बट आता अशी हवेने उडत असते. तेव्हा पार्थच्या लक्षात येतं की ही तर हिचा हात खराब आहे, म्हणूनच तो आता एकदम काव्याच्या जवळ जातो आणि तिची ती केसांची बट लांब करत असतो. त्याच वेळेला काव्याला पण त्याचा स्पर्श हवाहवासा वाटतो. ते एकदम रोमॅन्टिक नजरेने त्याच्याकडे पाहत असते आणि पार्थसुद्धा काव्याकडे एकटक पाहू लागतो. प्रेक्षकांना, पुढे आता रम्या ही खूपच रागात नंदिनीला प्रश्न विचारते की काय गं, स्वतःला फार शहाणी समजतेत का? माझ्या आईवर आरोप लावून तुला काय मिळालं? आहे का तुझ्याकडे पुरावा? सांग ना, माझ्या आईच्या विरोधात कोणता पुरावा आहे का तुझ्याकडे की इतकं तोंड वर वर करून बोलत आहेस आणि सगळ्यांना गप्प राहायला सांगतेस? हां, आहे तुझ्याकडे पुरावा? असं तर रम्या नंदिनीबरोबर भांडत असते. तर नंदिनी म्हणते की चल, तुझं चॅलेंज घेतलं मी, पुढच्या 24 तासांमध्ये मी तुला तुझ्या आई विरोधातला पुरावा जमा करून दाखवणार, घरच्यांना सगळ्यांना दाखवणार. तेव्हा आता तिने चॅलेंज घेतलेलं आहे आणि नंदिनी आता कामाला लागली, कारण तिला 24 तासामध्ये वसू आत्यांचं सत्य समोर आणायचं असतं. तेव्हा आता हिला कशा प्रकारे मदत होईल आणि हिला वसू आत्यांचा गुन्हा घरात घरात कबूल करण्यासाठी सक्सेस मिळेल का, हेच आपल्याला पाहायचे. खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो, कारण आता वसू आत्यांचं भांडं तर फुटले, पण त्यांनी नंदिनीलाच दोष लावला आणि त्यामुळेच नंदिनी आता तोच दोष दूर करण्यासाठी जो प्रयत्न करते तो म्हणजे तिला आता शोध लावायचा आहे की वसू आत्यांचा आणि दीपकचा कॉन्टॅक्ट कसा काढायचा. तर पाहूयात आता पुढे नंदिनी काय डोकं लावणार आणि घरचे तिच्यावर कशा प्रकारे विश्वास ठेवणार आहेत हेच आपल्याला पुढील भागामध्ये पाहायचं आहे. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबूयात, भेटूया उद्याचा नवीन रिव्ह्यू घेऊन. धन्यवाद.